नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
विरोधात आरोपींची संख्या चौदानी वाढलेली आहे. आपण पुण्याचा विषय विशेष करून जो मागच्या मागच्या आठवड्यामध्ये आला त्याच्यामध्ये मी मगाशी काल सांगितलं एकूण पन्नास पण एकूण एक्कावन्न कारवाया पुणे परिसरामध्ये या मोहिमेअंतर्गत आपण केल्या होत्या. आणि त्याच्या अगोदर नऊ म्हणजे असं एकूण जर काढलं पुणे परिसरामध्ये साठ एफ एल थ्री म्हणजे permit room, beer bar, pub जे काय असतील त्या साठ अनुज्ञप्तीधारकांच्या वरती पुढील आदेश मिळेपर्यंत बंद ठेवण्याचे आदेश या ठिकाणी आपण दिलेले आहेत. त्याचबरोबर पुण्यामध्ये ही जर टक्केवारी काढली तर पुण्यामधल्या गुन्ह्यांची टक्केवारीमध्ये वाढ झालेली आहे आठ पॉईंट सात टक्के, आरोपींच्या संख्येमध्ये वाढ झालेली चोवीस टक्के. पुण्यातलं फक्त या ठिकाणी मी सांगतोय. आता उपाययोजना या बाबतीत हे सगळं कारवाईचं मी एवढ्यासाठी सांगितलं की केवळ राज्य उत्पादन शुल्क विभाग काहीच कारवाई करत नाही, हातावर हात घालून बसतो, हप्तेखोरी वसूल करतो, हे जे काही लोकांनी पुण्यामध्ये आरोप केले त्याला ही माहिती आपल्या समोर मी ठेवलेली ही ऑन रेकॉर्ड आहे. त्यामुळं ज्यांनी कुणी आरोप केले त्या आरोपांमध्ये तथ्य नाही. नंबर एक, या उपर राज्य उत्पादन शुल्क विभागानं काही नवीन सुधारणा, काही नवीन नियमावली ही सगळ्याच दारू व्यवसायाशी संबंधित, मग देशी दारू असेल, वाईन शॉप असेल, परमिट रूम बिअर बार असेल, पब असेल, रेस्टॉरंट असेल, या सगळ्या ठिकाणी आर्टिफिशियल इंटेलिजन्स बसवण्याचा प्रस्ताव माझ्या विभागाला तयार करण्याचे आदेश मी मागच्याच महिन्यात दिलेले होते. काल त्याचं प्रेझेंटेशन माझ्या पुढे झालेलं आहे. चार तारखेची आचारसंहिता संपली की त्या बाबतीत सुद्धा सक्तीनं आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे जे काही सीसीटीव्ही पब रेस्टॉरंटच्या बार काउंटरवर असतील, हॉटेलमध्ये असतील, रेस्टॉरंटमध्ये असतील, पबमध्ये असतील, त्याचं थेट लिंकिंग हे त्या जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक कार्यालयातल्या सॉफ्टवेअरकडे या ठिकाणी केलं जाईल. पोलीस अधीक्षकांना आणि क्षेत्रीय अधिकाऱ्यांना जर समजा एक वाजता पब बंद करायची वेळ आहे आणि एक वाजून दहा मिनिटांनी जर तो पब चालू असेल तर अलार्म येईल, ऑटोमॅटिक अलार्म आमच्या एस पी ऑफिसच्या सॉफ्टवेअरवरती येईल, एस पींच्या मोबाईलवरती येईल, क्षेत्रीय अधिकाऱ्यांच्या मोबाईलवरती येईल, जेणेकरून जवळपास तिथं फ्लाइंग स्क्वॉडचा जो कोणी अधिकारी असेल तो इमिजिएट त्या आस्थापनेमध्ये जाऊन तिथं कारवाई करेल. हे प्रस्तावित आहे. काल ह्याचं प्रेझेंटेशन मी पाहिलं, त्याच्यात काही सुधारणा करायला मी सांगितल्या. आचारसंहिता संपली याच्यामध्ये सुद्धा आपण सक्ती करणार आहोत. सगळ्या अगदी देशी दारूच्या दुकानापासून ते फाईव्ह स्टार हॉटेलपर्यंत सगळ्यांना अशा पद्धतीचं सॉफ्टवेअर आर्टिफिशियल इंटेलिजन्स बसवण्याची सक्ती राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत आपण करणार आहोत. नंबर एक. दुसरी गोष्ट, की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, मॅन पॉवर ही ॲज कम्पेअर टू पोलीस यंत्रणा राज्य उत्पादन शुल्क विभागाकडे अत्यंत कमी आहे. मी माननीय मुख्यमंत्री आणि माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानेन की लोकसभा आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी मी आमच्या विभागाची भरती करण्याची मान्यता विनंती केली होती. त्याला राज्य सरकारनं म्हणजे वित्त विभागाने उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।